गाणे ते संजय माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुमच्यासमोर राजर्षी शाहू महाराजांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराज हे भारतातील थोर समाज सुधारक होते. ते कोल्हापूर येथील संस्थानातील छत्रपती होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागोली येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंग म्हणजेच आबासाहेब असे होते. कोल्हापूर संस्थानकात चौथे शिवाजी राजे त्यांच्या त्यांच्या निधनानंतर त्यांच्या चौथ्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले व त्यांचे नाव शाहू असे ठेवण्यात आले. नंतर न शाहू महाराज लहानपणीपासून कुशाग्र बुद्धीचे व लोकप्रिय होते. त्यांनी अठराशे एकोणनव्वद ते अठराशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले व एक एप्रिल एकोणीसशे अठराशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी त्यांचा विवाह लक्ष्मीबाई यांच्यासह केला. नंतर त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव रोजी कोल्हापूर संस्थानकातली सर्व कार्ये आपल्या हातात घेतली. त्यांचा हेतू फक्त समाजसेवा करण्याचा होता. त्यांनी बहुजन समाजासाठी शिक्षण प्रसवले. नंतर अठराशे शहाण्णवमध्ये दुष्काळात त्यांनी खूप कामे केली. दुकाने बांधली, विहिरी खणल्या, आश्रमे स्थापन केली, खूप कामे केली. श शाहू महाराजांना लोकप्रिय राजा म्हणून सुद्धा ओळखले जाते. एवढ्या बोलून मी माझे भाषण संपवतो. जाता जाता एवढंच बोल वाटतं की चम्मच में चम्मच, चम्मच में जीरा, राजर्षी शाहू महाराज लाखो में हिरा. धन्यवाद.